और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवाजीनगर पोलिसांनी नागरिकांचे गहाळ झालेले, चोरी झालेले 50 मोबाईल हस्तगत करून मूळ मालकांना परत केले. यानंतर या नागरिकांनी महाराष्ट्र पोलीस दलाचे आभार व्यक्त केले. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाकडून नागरिकांच्या हरवलेल्या, चोरी झालेल्या मोबाईलचा शोध घेतला जातो. या पथकाने मागील काही दिवसात हरवलेल्या 50 नागरिकांचे मोबाईल तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोधून हस्तगत केले. हे मोबाईल आज शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. यावेळी आम्हाला हे मोबाईल परत मिळतील अशी अपेक्षा नव्हती, परंतु पोलिसांनी आम्हाला ते मिळवून दिले अशा भावना व्यक्त करत नागरिकांनी महाराष्ट्र पोलीस दलाचे आभार मानले. शिवाजीनगर पोलिसांच्या माध्यमातून दर महिन्याला असे मोबाईल हस्तगत करून ते मूळ मालकांना परत केले जात असल्याची माहिती यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी दिली आहे.
आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि DB पथक यांनी अथक मेहनत करून साधारणतः 50 मोबाईल आहेत आणि 7,45,000 किमतीचे सर्व मोबाईल आज ज्या लोकांचे गहाळ झाले होते त्या सर्व लोकांना आम्ही परत करत आहोत. आणि ही अतिशय चांगली कामगिरी DB पथक आणि इतर अधिकाऱ्यांनी केलेली आहे. आणि आज आम्हाला खूप आनंद होतो आहे की ज्यांचे ज्यांचे मोबाईल हरवले होते त्यांना आम्ही आज सदरचे मोबाईल परत करत आहोत.
Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.